खींच दो अपने खून से ज़मीं पर लकीर, इस तरफ आने पाए ना रावण कोई. तोड़ दो हाथ अगर हाथ उठने लगे, छूने पा अब तुम्हारे हवाले हम फिदा जान तन, अब तुम्हारे हवाले वतन.
भारत माता की, भारत माता की.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
जिथं आहे तिथं बसून घ्या.
बद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्या वीर जवानाला विनम्र अभिवादन करूया. त्यानंतर या शासकीय इंतजामामध्ये प्रोटोकॉलनुसार त्यांना रीत परेड होईल. रीत झाल्यानंतर एनसीसी बटालियनच्या विद्यार्थ्याच्या वतीनं त्याला सल्यूट दिला जाईल. सल्यूट झाल्यानंतर सगळ्यांनी मिळून आपल्याला सावधान केलं जाईल. सर्वांनी त्या ठिकाणी उभं राहून त्याच्यासाठी दोन मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली व्हायचं आहे. अशा प्रकारचा ड्रिल होईल. तरी आपणा सर्वांना विनंती आहे, शांतता राखावं. ज्या O T O T A Officer Training Academy Gaya या ठिकाणी ट्रेनिंग करत असताना त्याला वीर मरण पत्करावं लागलं. त्यांच्या वतीनं ओटीए गया यांच्या वतीनं या वतीनं यानंतर सर्वप्रथम ओटीए गयाचे कमांडंट यांच्या वतीनं मेजर जसप्रीत सिंग साहेब, ज्या ठिकाणी या मुलाला वीर जवान आपल्या वीर जवानाला वीरगती प्राप्त झाली, चला यांच्या वतीनं यांच्या वतीनं O T A Officer Training Academy Gaya या ठिकाणाहून आलेले कमांडंट यांच्या वतीनं मेजर जसप्रीत सिंग साहेब ये या वीर जवानाला रीत चढवून श्रद्धांजली वाहत आहेत. पुणे सभेचे प्रतिनिधी यांच्या वतीनं रीत चढवून श्रद्धांजली वाहिली जात आहे. यानंतर सांगली जिल्हा सैनिक कल्याण विभाग, सांगली जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांच्या वतीने चव्हाण साहेब, सुभेदार चव्हाण साहेब, संघटक सुभेदार चव्हाण साहेब यांच्या वतीनं रीत चढवला जात आहे.
यानंतर सांगली जिल्हा आजी माजी सैनिक संघटना यांच्या अध्यक्ष कॅप्टन अर्जुन लिंगले साहेब यांच्या वतीनं रीत चढवला जाईल.
आपण थोडं बाजूला सरताय का बघा.
खानापूर तालुका सैनिक संघटनेचे अध्यक्ष यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येईल. त्याचबरोबर Rajaram Bapu Patil English medium school यांच्या वतीनं सुभेदार मेजर शिंदे साहेब रीत चढवतील. वतीनं रीत चढवून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. पलूस तालुका तहसीलदार माननीय दीप्ती रेटे मॅडम, पलूस नगर परिषद पलूस निर्मला राशीलकर मॅडम.
इकडे शौर्य आहे आणि तिकडे मातेचा हंबरडं फोडणं आहे. वीर जवान अथर्व कुंभार अमर रहे, अमर रहे.
जय मातरम, अमर रहे, अमर रहे, जय. धन्यवाद.
त्यानंतर मी मोहन विनंती करतो. त्यानंतर किरण तात्या आपण एक लगेच यायचं जे आपण परशुआप्पा या या नलोड्यांना रामानंदांना या या काय. आणि कुंभार समाजाच्या वतीनं पण एक कोणतरी या. असं नको की माझ्या तोंडून कुणाचा तर नामोल्लेख राहिला तर गैरसमज नसावा. फक्त पलूस.
ओ टी ए गया से आया हूँ और अथर्व कुमार जो थे वो मेरे अंडर ट्रेनिंग कर रहे थे एज अ ऑफिसर कैडेट, अधिकारी प्रशिक्षु।
उन्होंने हमारे साथ तीन महीने कुल मिला के ट्रेनिंग किया, जिसके दौरान उनका हमेशा ही खुश मिजाज नेचर था, हमेशा हंसते खुसते रहते थे और हमेशा ही कोई भी काम मिलने पे बढ़ चढ़ के आगे करते थे. उन्होंने हमेशा ये चीज़ अपने दिमाग में रखी कि कोई भी टास्क मिले, कोई भी काम मिले तो मैं वो कंप्लीट करके ही रहूँगा, भले कुछ भी हो जाए. और वही अपनी परंपरा, अपने दृढ़ निश्चय को आगे फॉलो करते हुए उन्होंने एक दिन बीस किलोमीटर का रूट मार्च था, जिसमें एक जगह से दूसरी जगह भागकर जाना था. तो उस दौरान उनको उन्होंने अपना पूरा साहस दिखाया. उनको थोड़ी तकलीफ हुई, बट उन्होंने किसी को बताया नहीं. उन्होंने सोचा मैं अपना जो टास्क मुझे मिला है वो एंड तक ख़त्म करके ही मानूंगा, और उन्होंने वही करके दिखाया. उन्होंने अपना पूरा बीस किलोमीटर का जो रूट था उसको पूरा कंप्लीट किया. रास्ते में बहुत ज़्यादा परेशानी थी, बट किसी को पता नहीं चलने दिया. उन्होंने ये समझा कि मैं अपना टास्क जो मुझे मिला है उसे ख़त्म करके ही मानूंगा. यही इंडियन आर्मी का ट्रेडिशन है कि हमें जो भी टास्क मिलता है हम उसे पूर्ण तरीके से निभाते हैं, भले इसमें हमारी जान चले जाए. इसी परंपरा निष्ठा को बरकरार रखते हुए ओसी अथर्व कुमार शहीद हो गए, जिसके लिए अब हम उनको आखिरी सल्यूट सलामी देंगे.
सावधान, शहीद को सल्यूट देकर सल्यूट डाउन. अभी दो मिनट का दो मिनट का मौन, जैसे मैं अब बोलूंगा अपना अपना फिर आगे वाला कार्रवाई शुरू हो जाएगा. अभी मौन.
भारत माता की वंदे वंदे.
जाऊ नका बाकीच्याने. कुटुंबातील सदस्यानंतर दुसरं कोणी जाऊ नका, त्या कुटुंबाला ते सगळं करू द्या. मागे सरा आता सगळी सगळी बाजूला सरा. महिला मंडळ.
अमर रहे, अमर रहे. तुम्ही सगळ्यांनी म्हणा अथर्व कुंभार अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. वीर जवान, वीर जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वीर जवान, वीर जवान. लेवलच्या प्रमाणाची ही मिलिटरीतली पोस्ट होती आणि यानंतर तो यामध्ये यशस्वी झाल्यानंतर तो फार मोठ्या पदावरती येत्या वीस वर्षामध्ये आपल्याला दिसला असता. आपल्या पलूसचा अनेक मानाचा तुरा आपल्या पलूसकरांच्या शिरपेचामध्ये रवला असता, परंतु ईश्वर इच्छेपुढे विलाज नाही. त्याच्या जाण्यानं त्याच्या त्याचं कुटुंब आणि आपण बाहेर पडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर पलूसमधील सर्व संस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं, पलूस तालुक्यातून इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या वतीनं आणि भारतीय नौदलाच्या वतीनं मी अथर्वला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि यानंतर अथर्वचे सर्व जे विधी आहेत थोडंसं तारखेला घेण्याचं ठरलेलं आहे. तर शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर बारा वाजता त्याचं टाक पूजनाचं कार्यक्रम होईल घरी. याची सर्वांनी नोंद घ्या. आपण सर्व मित्रमंडळींना आणि पै पाहुण्यांना हे सर्व निरोप पोच करा. रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम हा चौथ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी नऊ तारखेला सकाळी साडेनऊ वाजता होईल आणि त्यानंतर सर्व विधी त्याच दिवशी होणार आहे, त्याची सगळ्यांनी नोंद घ्या. आता आपण इथं बस एवढ्यालाच असतंय हेल्मेट. हा की वंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
काय करायला आलाय म्हटलं?